अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महागाव, तालुका गडहिंग्लज येथील संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निकल 2024-25 या शैक्षणिक वर्षात कॅम्पस मुलाखतीतून सर्वाधिक 648 विद्यार्थ्यांना देशभरातील नामांकित कंपनीमध्ये नोकरी मिळाली. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय 12 कंपन्यांनी कॉलेजमध्ये पूल कॅम्पस घेत सर्व निकषास सरस ठरलेल्या या विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना आत्मनिर्भर बनवला असून यापुढेही सर्वाधिक नामांकित कंपनीसाठी मुलाखतीचे आयोजन करून अधिकाधिक विद्यार्थ्यांना कॅम्पस मुलाखतीतून रोजगार उपलब्ध करून देणार असल्याची माहिती प्राचार्य प्राध्यापक RS Patil यांनी दिली. कोल्हापूर, सांगली व सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अनेक पॉलिटेक्निकमधील विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी मिळावी या हेतूने SGM शिक्षण समूहातील ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभाग नेहमीच कार्यरत असतं. दरवर्षीप्रमाणे यावेळीही विविध कंपन्यांचे पूल कॅम्पस आयोजित करण्यात आले. जानेवारीपासून सुमारे 12 कंपन्यांनी संत गजानन महाराज पॉलिटेक्निकमध्ये मुलाखती घेतल्या. यामध्ये कोल्हापूर, सांगली व सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुमारे 1225 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामधून कंपनीच्या मुलाखतीतून 648 विद्यार्थ्यांना नोकरीच्या ऑफर देण्यात आल्या. ऑफर मिळालेल्या 648 विद्यार्थ्यांपैकी 218 विद्यार्थी हे संत गजानन महाराज पॉलिटेक्निकमधील असून उर्वरित 430 विद्यार्थी हे पॉलिटेक्निक व सहभाग कॉलेजचे आहेत. सर्वाधिक 2.84 लक्ष वार्षिक मानधन असलेल्या नेस्टियर ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये 48 विद्यार्थ्यांची निवड झाली, तर 2.4 लक्ष वार्षिक मानधन असलेल्या कमिन्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीमध्ये सर्वाधिक 135 विद्यार्थ्यांची निवड झाली. बजाज auto limited 40, Cummins India limited 135, KSGP automotive private limited 29, SKHM automotive private limited 74, Tata Motors limited 58, Brembo brake India private limited 127, Nexteer automotive private limited 48, Bosch chassis system India private limited 14, Thermax channel partner 5, Owens Corning India private limited 48, John Deere India private limited 46, Larsen and Toubro private limited 24. शिक्षण समूहाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख उत्कृष्ट शिक्षण मिळावा या नेहमी प्रामाणिक प्रयत्न केला जातो. पण शिक्षणासोबत चांगला रोजगार उपलब्ध व्हावा याकडे आम्ही सातत्यपूर्ण प्रयत्न करण्याची यशस्वी परंपरा राखू, असा विश्वास संस्थापक ॲडव्होकेट डॉक्टर अण्णासाहेब चव्हाण यांनी व्यक्त केला.
या कामी संस्था सचिव ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, विश्वस्त doctor Yashwant Chavan, doctor Sanjay Chavan, doctor Pratibha Chavan, doctor Surekha Chavan, registrar Girish Ganacharya, प्राचार्य doctor Rohini Patil, training and placement विभाग प्रमुख संतोष गुरव यांचं मार्गदर्शन लाभलं. तर अकॅडमिक समन्वयक प्राध्यापक Suraj Chougule, office superintendent Ankush Sawant, IT प्रमुख निलेश करडे, विभाग प्रमुख प्राध्यापक विक्रम मोहिते, मंजुनाथ पाटील, प्रदीप लोंढे, निलजित माळी, स्वप्नील मनगुळे, गुरुनाथ बिरंगुडी, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट समन्वयक AI Mulla, Srinath Ravan, Sanjeevani Gadhvi, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या सर्वांचं या कामासाठी मोलाचं सहकार्य लाभलं. गुणवत्तापूर्ण अधिकारी घडवणारी संस्था म्हणजेच गरुडझेप अकॅडमी, असं प्रतिपादन प्राध्यापक सुमित उरुडकर यांनी केलं. ते गरुडझेप अकॅडमी कोल्हापूर विभाग येथे आयोजित विद्यार्थी मार्गदर्शन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी गरुडझेप अकॅडमीचे संस्थापक डॉक्टर सुरेश सोनवणे होते. प्रास्ताविक कोल्हापूर विभागाचे हेड प्राध्यापक सुरेश राठोड यांनी केलं. सुमित उरकुडकर पुढे म्हणाले की, सध्याच्या काळात रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होत आहेत, परंतु त्यासाठी गुणवत्ता फार महत्त्वाची आहे. गुणवत्ता मिळत नसते, ती निर्माण करावी लागते. त्यासाठी अभ्यासामध्ये सातत्य, जिद्द आणि चिकाटी आवश्यक आहे. काही कालावधीसाठी विद्यार्थ्यांना नियमांच्या बंधनात राहावं लागतं, पण तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल असेल. आपलं अस्तित्व सिद्ध करून आपल्या आईवडिलांचं उपकार फेडता आले पाहिजे, म्हणजेच तुमचे, तुमच्या आईवडिलांचे स्वप्न खऱ्या अर्थानं साकार होईल. आत्महत्या करण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास वाढवून स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे. आजपर्यंत अनेक NDA, police, army अधिकारी गरुडझेप अकॅडमीमध्ये निर्माण झाले आहेत. यावेळी गरुडझेप अकॅडमीचे संस्थापक डॉक्टर सुरेश सोनवणे, कोल्हापूर विभागाचे हेड विजय राठोड, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन सुरेश डोने यांनी केलं, तर आभार बादल पवार यांनी मानले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.